आज रामनवमीच्या उत्सवानिमित्त निमित्त ह्या रामेश्वरच्या प्रांगणात भितल्यान आज रामाची रथयात्रा संपूर्ण काणकोणात भितर फिरतली आणि सगळ्या रमभक्तांना आशिर्वाद दिवप आणि दर्शन दिवप खातीर राम हो प्रत्येक गावां भितर वतलो ह्या निमित्तान हंगासर जमलेल्या सगळे रामभक्त आणि गोयच्या सगळ्या रमभक्तांक हा खूप खूप खुँ� शुभेच्छा चिंतित खरे म्हणजे रामलल्लाची ला स्थापना ही जली असा आमक खबर असा की हा एकोणीशे ब्याऐंशी भीत अयोध्ये गेलो आणि आम्ही राम आ, बाबरी ढाचा उडालो उद्ध्वस्त केला त्यांना आणि त्यांना एक तंबू बांधलो थं सा कपड्यांचं आणि तिथून रामाची स्थापना केली आणि आम्ही आयले आणि आम्ही वाट पळयताले की केना तरी आम्हाला राम मंदिर उभे म्हणून आमच्या जीवना भीत आनंदाचा क्षण मेळो की चार वर्सां पहिली जे भूमिपूजन झाले त्यांना तुम्ही गोयकारांनी सगळ्यांनी तुमच्या यान आणि तुमच्या आर्थिक मदतीन आम्ही हंगासल्यान आठ ते दहा कोटी राम मंदिर बांदपा खातीर गोयच्या धाडून दिले आणि देशभरातल्या गरीबात केलं गरीब एक रुपया दोन रुपया असे पैसे जमले कोणी लाखांनी आणि कोट्यांनी दिले वडल्या धनाट्यांनी पण अख्ख्या भारतातल्या जनतेचे भारतातल्या रामभक्तांचे भारतातल्या हिंदू समाजाचे ह्या योगदान असा आणि म्हणून आज आस्था अशी झाली असा की आम्ही पळले पैरच जो आशिल्लो अक्षता वितरण आणि रामलल्लाचे स्थापना दिन व सगळ्या लोकांनी आपल्या उत्सवा सामके विश्व हिंदूची ताकद नसली की सगळीकडे वचपची तिथली पण लोकांच्या मनात जो एक भाव निर्माण झाला रामाचो त्या निमित्तान ही रामाच्या मूर्तीची स्थापना आणि भव्य दिव्य अयोध्येक एक स्वरूप आयल्ले असा जे आता कोण गेल्ले असा किंवा वतात त्यांना कळटले ते कित्याक खूपशा रामभक्तांक वरपची जबाबदारी आशिल्ली आणि हा एकदा वचून आयो तर अशा पद्धतीचे हे जे स्थापना थं जे असा किंवा आमच्या गोयात जी देवळं असतात ताजी जर परत व्यवस्थित हे उरतली फुडली हजार वर्सां फाटली हजार वर्सां कशी गेली ती आम्ही पळयल्या पारतंत्र्यातली मुसलमानांचे आक्रमण पोर्तुगीजांचे आक्रमण इंग्रजांचे आक्रमण डच फ्रेंच सगळ्यांची आक्रमण आमच्या भारत देशाचे झाली अनेक मंदिरं उद्ध्वस्त झाली तलवारीच्या धाकांचे आमच्या भावांचे हे असा धर्मांतरण असा कोण क्रिस्तांव झाले कोण मुसलमान झाले आमच्या भाव आमका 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 ते ॲक्च्युली आमक परत त्यांना खरं म्हणजे लागी आमका गरज असा आणि त्या दृष्टीन सगळे जण विश्व हिंदू परिषद विचार करतले पण तोपर्यंत आम्ही जे हिंदू जे रामाचे भक्त आम्ही खंच्याच पद्धतीन आमच्याच भीतर भेदभाव असतो ना अशा पद्धतीन आम्ही वागतले कोण उंच ना कोण नीच ना हा खातीर विश्व हिंदू परिषदेन सगळ्या शंकराचार्यांच्या संतांचे एक संमेलन घेतले आणि त्यांच्या तोंडातल्या हे सांगले की न हिंदू पतितो भवेत म्हणजे खंच हिंदू असा तो पतीत ना कोणच ना लहान ना अस्पृश्य ना कोण ना तर आम्ही सगळे एक असा आम्ही सगळं जाती कुशीन थंय नाच्या त्यांच्या जाग्याचे असुनी काय प्रॉब्लेम ना परंतु